श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त आहात ना? तर मस्त राहा. आजचा दिवस तुमच्या चांगला जा ही स्वामी चरणी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. तर आज आपण बघा, मी कालच्या व्हिडिओ सांगितलं की स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करा, पण काही ताई येत त्यांना शक्य नसतं, वाचता लिहिता येत नाही. काही ज्या ताई असतात त्यांना म्हणजे वाचता लिहिता पण येत नाही. मी बघितलं आहे की त्यांना स्वामी नावसुद्धा लिहिता येत नाही, ते सामी लिहिता तरी पण ते सेवा करतात. मग त्यांच्यासाठी साधी सोपी अशी सरळ सेवा आहे, फक्त 15-15 मिनटं लागतील त्या सेवेला. तर ती सेवा काय आहे तर आपण बघूया. म्हणजे ती सेवा केल्याने आपले म्हणजे काही संकट दुःख, घरातील नवरा बायकोंची भांडणं असतात ते मिटतात. तर ती सेवा काय आहे तर मी ते सांगणार आहे. तर काय करायचं आहे, ज्यांना स्वामीचरित्र म्हणजे स्वामीचरित्र सारामृतचे पारायण पाठ होत नसतील, म्हणजे घरात पण काही समस्या असतात, लहान मुलं असतात, आता परीक्षेचा काळ चालू आहे, तर तेवढं शक्य होत नाही 1-2 तास. आणि काही ताईंना तर वाचता लिहिता म्हणजे वाचता येत नाही बरोबर. मग ते मग आपण यूट्यूबला जाऊन ते आपण ते म्हणजे यूट्यूबला जरी लावून दिलं तुम्ही तरी ते चालेल. तर ती सेवा काय आहे तर ती बघूया आपण. तर तुम्हाला काय करायचं आहे, मंदिर म्हणजे देवघरातच बसायचे तुम्हाला, अगरबत्ती आणि स्वामी महाराजांच्या समोर फोटो तर तुमच्याकडे असेलच सर्वांकडे, जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांचे जो फोटो असणे आवश्यक आहे. तर तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही 11 माळी जप करा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा 11 माळी जप करा. या सेवेला काही म्हणजे काही 15-20 मिनटं लागतात. आणि दुसरी सेवा आहे ती तारक मंत्र. तारक मंत्राला पण 15-20 मिनटं लागतात. एवढी सेवा जरी तुम्ही 21 मार्च तर 10 एप्रिलपर्यंत केली तरी चालेल. सेवा सर्व एकच असतात स्वामी महाराजांच्या. कमी म्हणजे पारायण नाही पण केले तरी पण त्या सेवेचं फळ तितकंच तुम्हाला मिळणार आहे. 11 माळी जप केल्यानंतर तारक मंत्र म्हटल्यानंतर, तर तारक मंत्र जेव्हा तुम्ही म्हणणार तेव्हा एक ग्लास पाणी घ्यायचं, अगरबत्ती लावायची आणि महाराजांसमोर तारक मंत्र 11 वेळा बोलू शकता तुम्ही आणि 11 माळी तुम्ही जप करा. तर ही सेवा खूप खूप म्हणजे साधी सोपी सेवा आहे. म्हणजे ज्या ताई आहेत त्यांना म्हणजे वाचायला प्रॉब्लेम येतो, ज्या काही म्हणजे असं म्हणजे आता का कोणत्या शब्दात सांगू, म्हणजे त्यांना वाचता लिहिताच येत नाही. मी बघितलं आहे तसं ताईंना, म्हणून त्यांच्यासाठी ह्या सेवा आहेत. अशा अजून म्हणजे भरपूर असतील की त्यांना खूप म्हणजे इच्छा असते की स्वामी सेवा करायची, वाचन करू आपण, पण त्यांना जमत नाही. तर ज्यांना वाचता लिहिता येत नसेल त्यांनी यूट्यूबला लावून द्या आणि महाराजांसमोर बसा तरी चालेल, आणि बोलता येत असेल तर अधिक उत्तम. तर तुम्ही करून बघा, खूप प्रभावी म्हणजे सेवा आहे, खूप प्रभावी सेवा आहे. आपल्या घरातील संकट निवारण करण्यासाठी, दुःख समस्या यांच्यासाठी खूप प्रभावी सेवा आहे, करा तुम्ही. तर याचा खूप अनुभव तर येईलच तुम्हाला, तुम्ही करून बघा, एकदाच करून बघा, तुम्हाला काय अनुभव येतात ते मला सांगा कमेंटमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया. श्री स्वामी समर्थ.